नमस्कार, Cook With Vandana Datir recipe मराठीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पालक पोहा कटलेट करायचा आहे. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे लसूण, आलं, हिरवी मिरची दोन आणि ब्रेड क्रम्स आणि एक वाटी पालक. मिक्सरमध्ये वाटण तयार करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपण बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये. एक वाटी पोहे घेतलेले आहे. छान असा हिरवागार पालक बारीक चिरून धुवून घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे आणि कढईत थोडासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा आणि मऊ होतो आणि कलर पण हिरवा राहतो. पाणी घालायचं नाही, तेवढ्याच याच्यावर वाफेवरती परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्या तेवढ्या वाफेवरती तो छान शिजतो. बघू शकता तुम्ही, कलर आणि तसाच राहतो, हिरवागार कलर हा तसाच राहिलेला आहे. आणि मग ताटामध्ये काढून घ्यायचा आहे पालक आपण शिजवलेला, वाफवलेला तो. बघू शकता त्याचा कलर अजिबात बदललेला नाहीये, पण शिजून थोडासा झालेला आहे. पोहे आपण एक वाटी घेतली पण पाहिजे तेवढेच घालायचे, सगळे नाही घालायचे. एक चमचा आले लसूण पेस्ट घालायची आहे. थोडासा अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे, तो घालायचा आहे चवीला. लाल तिखट चवीनुसार अर्धा चमचा घातले, मीठ चवीनुसार घालायचं आहे. आणि सर्व जिन्नस मळून घ्यायचं आहे चांगलं छान एकजीव करून. खूप छान आणि हेल्दी आणि पौष्टिक असे पालक कटलेट तयार होणार आहेत आपले, तयार करायचे आहेत आपल्याला. छान मळून घ्यायचं आहे पीठ, बघू शकता तुम्ही. पीठ आपलं मळून झालेलं आहे. पाच ते दहा मिनिटं आपण मुरू द्यायला ठेवायचे. पीठ मुरलेलं आहे, त्याचे पीठ मुरलेलं आहे. हाताला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे करायचे त्याचे गोल आणि चपटे करायचे दाबून, पाहिजे तसे आपल्याला पातळ असे चपटे करून घ्यायचे आहेत.
दाबून घ्यायचे छान असे आणि ब्रेड क्रम्समध्ये आपण घोळवून घ्यायचे आहेत. एवढ्या पिठामध्ये आपले सात आठ तयार होतात कटलेट. सगळे असेच तयार करून घ्यायचे आहेत. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. दुसरा पण असाच तयार करून घेतलेला आहे आपण. छान असं ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचं आहे. सगळे कटलेट आपण असेच तयार करून घेतले. तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. हे आपण तुम्ही तळू पण शकता, पण श मी हे श शॅलो फ्राय करणार आहे. तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. छान चांगला गरम झाला आहे तवा आणि एक एक करून सगळे मी भाजून घेणार आहे.